नाशिक शहर आणि ग्रामीण हद्दीतून तडीपार करण्यात आलेले दोन आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी क्राईम ब्रँच युनिट दोनचे पथक तडीपार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना मिळालेल्या माहितीने आदित्य उर्फ खांद्या जाधव हा सातपूर येथील नंदिनी नदी पुलाजवळ उभा असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. तसेच तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या माहितीने उपनगर पोलीस ठाण्याकडील रेकॉर्डवरील तडीपार पराग उर्फ गोट्या राजेंद्र गायधनी हा म्हसोबा मंदिराजवळ लोखंडे मळा नाशिक रोड परिसरात वावरत असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, महेश खांडबाहले, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे आदींनीही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.